पण आज ज्या जांभेकरांच्या बागेमध्ये आलेलो आहोत, ज्यांनी आपणाला वेळात वेळ काढून वेळ दिला, ते प्रसाद जांभेकर. जांभेकर साहेब या, नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा ओळख करून देतो, हे प्रसाद जांभेकर, ज्यांची मी आता तुम्हाला माहिती दिली ते ह्या परिपूर्ण क्षेत्राचे सर्वेसर्वा आणि नवतरुण युवक ह्यांचाच आज आदर्श घेतात की शेती कशी करावी आणि शेतीतून उत्पन्न कसं जास्तीत जास्त काढता येईल हे मार्गदर्शन घेण्यासाठी पोंभुर्ले गाव पोंभुर्ले गाव असू दे, पोंभुर्ल्याच्या आसपास ज्या गावातील मुलं तरुण युवक वर्ग आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली शेती करतात. मागाशी सांगितलेल्या पद्धतीनं जांभेकर साहेब आपले खूप वर्षापासूनचे संबंध आहेत. माझं तुम्हाला नेहमी मार्गदर्शन मिळत राहतं. खतांच्या नियोजनापासून ते अगदी हार्वेस्टिंगपर्यंतचं माझं मार्गदर्शन तुम्हाला मिळत राहतं. तुम्हाला आलेले माझे अनुभव तुमच्या माझ्या व्हिडिओच्या मार्फत ह्या देवगड तालुका असेल, सिंधुदुर्ग जिल्हा असेल किंवा रत्नागिरी जिल्हा असेल, ह्या जिल्ह्यातील जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचावेत एवढीच माझी विनंती आहे. तुम्हाला जे आलेले अनुभव आहेत ते अनुभव फक्त चार वाक्यात मला सांगावेत, ते शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करतो. बोला जांभेकर साहेब.
नमस्कार. जांभेकर. अं, तुम्ही जसं मगाशी म्हणालात तसं दोन हजार नऊपासून आपली ओळख झाली होती.
हो बरोबर.
एक दोन ते चार वर्ष आपण त्यावेळेला कंटिन्यू केलं होतं.
हो हो
अगदी सुरुवातीला जे काय आम्हाला आंब्यातून उत्पन्न म्हणजे मिळतच नव्हतं थोडक्यात म्हणायचं.
हो
त्या कालावधीमध्ये आपण खतं किंवा औषधं याची तुम्ही आम्हाला गायडन्स चालू केला.
हो
तिथपासून आपण हे चालू करून एक चार ते पाच वर्ष चांगलं उत्पन्न घेतलं. मधी काही तुमच्या म्हणा किंवा माझ्या काही कारणास्तव आपण एकमेकांपासून थोडा काळ गॅप गेला.
गॅप
त्याच्यानंतर परत आता सहा सात वर्ष झाली आपण कंटिन्यू टचमध्ये आहोत.
हो कॉन्टॅक्टमध्ये आहोत.
दोन हजार नऊ साली आपण बोनमिल एक वापरलं होतं.
हो खूप खूप
अतिशय सुंदर, म्हणजे ज्या वेळेला मला आठवतं एक फुटभर लांबीची पानं सुटली होती आमच्या कलमात आणि त्यावेळेला आपण त्याच्यावरती खूप चर्चा केली होती की इतका अप्रतिम रिझल्ट त्या बोनमिलचा आला होता.
हो हो खूप चांगल्या पद्धतीने रिझल्ट. खूप खूप हो हो
ती पाच सहा वर्ष आमची गेली, त्यानंतर मध्ये गॅप पडला. आताही आपण गेल्या तुमच्या थ्रू त्याचाही रिझल्ट चांगला आला.
बरोबर. हो हो
त्यामुळे तुमच्या मार्गदर्शनाबद्दल तर नो डाऊट काही असण्याचं कारण नाही.
बरोबर
उत्पन्न चांगलं निघतंय, तुम्ही जे काय ॲडवाईस देता ते सगळे चांगले असतात.
बरोबर.
औषधं आहेत म्हणा, या सगळ्या गोष्टी अतिशय चांगल्या आहेत.
हो
झाडांची क्वालिटी सुधारली आहे, उत्पन्नात वाढ होते.
हो बरोबर.
त्यामुळे अतिशय ओव्हरऑल जर एक्सपिरियन्स विचाराल तर सुंदर आहे.
ओके. आता थोडक्यात सांगतो, थोडक्यात विचारतो तुम्हाला मी. परवाच आपण बघा, हे आता नवीन लागण केलेली आहे कलमांची.
हो हो.
जरा फक्त असा कॅमेरा फक्त नवीन कलमांच्या वरती जरा फिरवा असं इकडे करा बस.
आता आपण ह्या नवीन कलमांच्यामध्ये कालच आपण सुरुवातीला मी मगाशी म्हणल्याप्रमाणे कृषिदूत बायो हर्बलचं नसफुफा,
हं.
स्प्युरेडी आणि केबिसॉल हे वापरलेलं आहे.
वापरलंय. आज आपण त्याची फवारणी केली आहे, मुळावरती फवारणी केली, फवारणी केली,
मुळांच्यावरती आपण फवारणी केलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्या दुसऱ्या पाठोपाठ एन्टोकिलसुद्धा आपण तुम्हाला दिलेला आहे आणि त्याच्यानंतर ऑब्लिव्हॅमसुद्धा देणार आहोत तुम्हाला.
देणार दिलं
त्याच्यानंतर ॲस्टर नावाचा एक प्रोडक्ट दिलेला आहे त्यांना.
Humic acid.
त्याच्यामध्ये सगळेच कॉम्बिनेशन आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ॲल्सिनिक ॲसिड आहे.
हं.
ॲल्सिनिक ॲसिड असल्यामुळं वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी वाढवतं आणि सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढवतं.
बरोबर.
आपल्या नवीन कलमांसाठी असू दे अगर जुन्या कलमांसाठी, त्या प्रोडक्टचा वापर हा खूप चांगल्या पद्धतीनं होतो. तोही यांना दिलेला आहे आणि यांनी याच्या अगोदरही त्या गोष्टींचे रिझल्ट्स घेतलेले आहेत. मी यांना जे प्रोडक्ट देतो त्या प्रत्येक प्रोडक्टचा त्यांना रिझल्ट हा शंभर टक्के असतोच आणि येतोच. आणि आवर्जून ते स्वतःहून दुसऱ्या शेतकऱ्यांना माझ्या त्यांच्या जे त्यांच्याकडून जे मार्गदर्शन घेतात त्या शेतकऱ्यांना आवर्जून ते सगळे प्रोडक्ट सांगतात. ह्याच्यानंतर ह्या वर्षीपासून आमचं नियोजन असं आहे की त्यांनी जे मगाशी सांगितलं की बोनमिल वापरल्यानंतर पानांची साईज काय झाली होती, फळाची क्वालिटी काय झाली होती, त्या फळ धारणेची क्षमता कशी वाढली होती. कारण का बोनमिलमध्ये जनावरांच्या हाडांच्या भुकटीमध्ये नैसर्गिक सेंद्रिय स्वरूपात फॉस्फरस आणि कॅल्शियम हे उच्च प्रतीचं उपलब्ध असतं. गर्भधारणेसाठी सगळ्यात महत्त्वाची गरज असते ती फॉस्फरस आणि कॅल्शियम ह्या दोन मुख्य अन्नद्रव्यांची, आणि ते नैसर्गिक नैसर्गिकरित्या जर का उपलब्ध व्हायचे असतील तर बोनमिल हा सगळ्यात प्रामुख्यानं घटक महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर आपण बोनमिलबरोबर त्या प्रोडक्टमध्ये स्मार्टमिल नावाच्या प्रोडक्टमध्ये बोनमिल असेल, फिशमिल असेल, तंबाखू डस्ट असेल, हळद पावडर असेल, निंबोळी पेंड असेल, करंजी पेंड असेल, एरंडी पेंड असेल, ह्या सगळ्यांचं एकत्रीकरण केलेला प्रोडक्ट हा आपण ह्या वर्षीपासून वापरायला चालू करतोय. ह्याला संलग्न दुय्यम अन्नद्रव्यांच्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर हेही त्याला आपण स्मार्टरिच नावाचा प्रोडक्ट देतोय. तिसरी गोष्ट, मायक्रोन्यूट्रन्स हे खूप गरजेचे असतात. भले ते अत्यल्प प्रमाणात उपलब्ध करून दिले तरी चालतात, परंतु ते देणं खूप महत्त्वाचं असतं. कारण मगाशी सांगितल्या पद्धतीनं की ही कोकणातली जमीन ही अतिवृष्टीची असल्यामुळं निचऱ्याचं प्रमाण हे सगळ्यात जास्त आहे आणि ते साठवून ठेवण्यासाठी आपण एन पी केचे, P S B, K S B हे सगळे बॅक्टेरिया देणारच आहोत. त्याच्याबरोबर ह्या सगळ्या खतांचं शेड्यूल तयार झाल्यानंतर गर्भधारणा व्यवस्थितरित्या पूर्ण करून घेणं हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट असते.